नाशिक रोड जेल रोड येथील पंजाब कॉलनीत सध्या सुरू असलेल्या कोरोनाच्या सावटाने संपूर्ण काळजी घेत कॉलनीतील गणेश मंदिर आवारात इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे एकनिष्ठ कार्यकर्ते, SC ST association सदस्य तसेच डॉक्टर BR Ambedkar फाउंडेशनचे माजी अध्यक्ष मुकुंद पवार व नैना पवार यांची पुतणी तसेच रतन पवार आणि शशिकला पवार यांची कन्या हिचा विवाह राजू धनराजानी यांचे सुपुत्र दीपक यांच्याशी बाहेर सुरू असलेल्या कोरोनाच्या सावटात सॅनिटायझरने हात धुवून तसेच मास्क आणि सोशल डिस्टन्सचे संपूर्ण नियम पाळून घरगुती अनमोजक्या सदस्यांच्या उपस्थितीत पार पडला. सुरुवातीला वधूवराने गौतम बुद्ध तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे SC ST association ACP Siddharth Pawar तसेच नाशिक जिल्हा काँग्रेस महिला अध्यक्ष कुसुमताई चव्हाण यांनी वधूवरास शुभेच्छा दिल्या.
शुभविवाह कोविड-19चे पूर्ण नियम पाळून आणि अगदी साध्या पद्धतीनं आज इथं संपन्न झाला. मी या दोन्ही परिवाराच्या आभार मानतो, अभिनंदन मानतो का त्यांनी जी परंपरा रूढी केली, समाजाने त्याचा आदर्श घ्यावा आणि जो अनागोंदी खर्च आहे तो कमी करावा आणि साध्या पद्धतीने यापुढे लग्न करावं असे मला स्वतःला वाटतं. आणि या दोन्ही दाम्पत्याला पुढचं आयुष्य सुखी, समृद्धी आणि समाधानानं जावं ही शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
जरासा पायंडा पाडून दिलाय की प्रत्येक मुलाने घ्यावा व मुलीनं घ्यावा. तो जातीवाद होता आजपर्यंत, तो त्यांनी मोडीत काढलेला आहे आणि मला खूप आनंद झाला आहे. मी माझ्या कुटुंबियातर्फे, चव्हाण कुटुंबियातर्फे व नाशिक रोड महिला काँग्रेसतर्फे प्राचीला व राजूला, दीपकला खूप खूप आशीर्वाद देते आणि तुम्ही असे सुखी समाधानी आणि जमजम म्हातारे व्हा अशी तुम्हाला शुभेच्छा देते.
ISP CNP कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, पहिलवान आणि मजदूर संघाचे एकनिष्ठ कार्यकर्ते मुकुंद पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
लोकांमध्ये कमी खर्चामध्ये जर आपण हे असे सामाजिक कार्य, लग्न सोहळे संपन्न केलेच तर निश्चितच वधू आणि वराच्या पिता पितांचे सुद्धा पैसे वाचतील आणि इथून पुढे ती काळाची गरज राहणार आहे. कोरोना महामारी आपल्या सर्वांवरती आलेली असताना सुद्धा आता आपण हा हे पाऊल उचललेलं आहे. नाहीतर मग जरी हे लग्न सोहळा म्हटला असता तर गाजावाजा, बेनबाजा आणि पैशाची उधळपट्टी झाली असती, परंतु ती वाचलेली तरी आपण सोशल डिस्टन्सिंग ठेवून आपण सर्वजण ह्या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी मास्क वगैरे लावलेले, सर्व पालन आपण ह्या ठिकाणी केलेले आणि हा विवाह संपन्न ह्या ठिकाणी सोहळा संपन्न झालेला आहे. आणि म्हणून निश्चितच ह्या वधूवराच्या हातून आपली समाजाची सेवा घडो, आईवडिलांची सेवा घडो, सासू सासऱ्यांची सेवा घडो, अशी मी तथागताच्या चरणी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि currency note press ISP मजदूर संघ असेल, works committee, welfare fund committee, staff union, STSC association या सर्व आमच्या कामगार बांधवांच्या वतीनं या वधूवरांना मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
व्हायरस याचं औचित्य आणि गांभीर्य लक्षात घेऊन कायद्याच्या सगळ्या अटीतटी पाळून अवघ्या 20 ते 25 लोकांच्या मान्यवरांच्या उपस्थित हा विवाह आम्ही संपन्न केला असून यासाठी बरेच मान्यवर आम्हाला उपस्थित राहून एक आदर्श विवाह केल्याबद्दल, आंतरजातीय विवाह असल्याकारणाने मान्यवरांनी भरभरून आशीर्वाद देऊन शब्द सुमने वाहून दोन्ही कुटुंबाचे आभार मानून एक समाजाला नवी दिशा दिलेली असल्या कारणानं आमचं सगळ्यांनी अभिनंदन केलं. त्याबद्दल आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आलेल्या पाहुण्यांचं व पोलीस डिपार्टमेंटने आमच्यावर मेहरबानी करून आम्हाला खूप सहकार्य केलं. त्याच्यात आमचे मित्र, काही अधिकारी यांनी लांबूनच आम्हाला मार्गदर्शन करून व कोविड-19चं डिस्टन्स ठेवून हा विवाह संपन्न करावा अशी सूचना दिली होती. त्याप्रमाणे आम्ही सूचनेचं तंतोतंत पालन करून सदर विवाह हा साध्या पद्धतीनं पार पाडला असून आलेल्या सर्वांचे आभार मानतो. पवार कुटुंब आणि राजधानी धनराजानी कुटुंब आम्ही आभारी आहेत.
या मंगल परिणयास नगरसेवक Sharad More sir, ISP CNP general secretary Jagdish Godse, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे पहिलवान, ASP Siddharth Pawar, Congress महिला अध्यक्षा कुसुम चव्हाण, मुकुंद पवार, नैना पवार, रतन पवार, शशिकला पवार आदींसह कमीत कमी लोकांमध्ये सामाजिकतेचे भान ठेवून शासकीय सर्व नियम पाळून मंगल परिणय सोहळा उत्साहात संपन्न झाला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.